गेलेली.
जागेवर आहे का?
हा
हा हा, म्हणून म्हणलं मग आता
हे आपला एक पाय आहे ना चटाईवर आहे आणि एक पाय इकडं मसनात आहे, त्याच्यामुळे थोडं ठिकाणावर ठेवून बोलायचं.
मन अजून अं, तरुण आहे.
हा
तुझं तरुण असून काय करू, माझं का वाटोळ करू त्या तरुणपणाचं?
पण मला पसंत आहेत ना तुम्ही.
नाही, मला नाही करायचंय का लग्न?
काय मग सासूबाई, खूप छान दिसताय तुम्ही.
हा
लग्न करायचंय का?
हा हा
ए, जोड चांगला दिसतोय बाबा, जोडा किती छान दिसतोय ना.
अ आबा नीट सांगा तिला समजून.
हा आपला जोडा बघ ना आधी आपला, ते नंतर करायचं लग्न आपलं झाल्यावर.
हम्म.
माझ्या का मागे लागलं बाबा.
हा?
हम्म. ती घेऊन जा एकदाची.
म्हणजे तुमचा नकार आहे का मला?
हा
हा,
नाही नाही, नंतर माझं लग्न झालं मग वन वाकार मग मी आहे ना.
थांब ना, आधी बोलून दे ना, परत परत यावं लागेल त्यासाठी.
हा हा
तुमचं काय चाललंय हे नेमकं?
हाय दोन पोरी तर टाकतात करून.
ह्या बापल्या का नाही लाज नाही तर.
नाही लाजाचं काय आलं त्याच्यात, आम्ही लाज तशी आता येशीलच टांगलो आधी दिले नाही आमचं काय.
हा.
ठीक आहे, माझ्या पोरीचं झाल्यानंतर मला तर करावंच लागणार आहे ना.
ऐकलं का?
तुम्हाला करायचंय का?
हो, मी पण करणार आहे मग.
मग तुम्हाला आमच्या गावाकडे बघू आहे का?